आज आपण युवक काँग्रेसच्या वतीने जे निवेदन उपविभागीय अधिकारी मॅडम यांना सादर केलेलं आहे, त्या निवेदनात काय नेमकं नमूद केलेलं आहे?
आज दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी आज मोदी सरकारच्या हुकुमशाही व सूडबुद्धीने विरोधी पक्षावर कारवाई करण्यात येणाऱ्या काँग्रेसच्या नेत्या श्रीमान माजी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्या विरोधात राजकीय षडयंत्र रचून व राजकीय सूड वृत्ती विरोधात ईडीच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. हे कारवाया केवळ देशाचे मुद्दे, महागाई, बेरोजगारी याच्यापासून लोकांचे ध्यान भटकिणे याच्यापासून हे कारवाया करण्यात आलेले आहेत. हे कारवाया राजकीय षडयंत्र आहे. या कारवायापासून काँग्रेस पक्ष घाबरणार नाही. त्या कारवायाला काँग्रेस पक्ष सडेतोड उत्तर देणार आहे. हे प्रकरण सगळे खोटे आहे. त्या प्रकरणात अगोदर सुद्धा 2022ला ईडीने कारवाई केली होती. त्यात ईडीने कारवाई केली, त्यात काही सापडले नाही. माननीय राहुल गांधी यांची जून 2022 मध्ये 5 दिवस चौकशी चालली होती. ईडीने चौकशी केली होती. त्यात 5 दिवसात त्यांना जवळपास 48 तास प्रश्न विचारले होते. त्या 48 तासात ईडीने त्यांना प्रश्न विचारले व काही सापडले नाही. आता 8 एप्रिल 2025 रोजी काँग्रेसचे अहमदाबाद येथे गुजरातमध्ये अधिवेशन पार पडले. त्या अधिवेशनात काँग्रेसने येणाऱ्या 2027 मध्ये गुजरात कशीही जिंकण्याचे आहे. गुजरातमध्ये संघटन वाढ व पक्षात येणाऱ्या काळात महत्वाचे बदल घडतील व गुजरातमध्ये काँग्रेस आता नव जोमाने उभा टाकली आहे व येणाऱ्या काळात काँग्रेस गुजरातमध्ये सरकार बनवेल, असे काँग्रेसचे माजी अध्यक्ष व लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटले होते. आता गुजरातमध्ये काँग्रेस वाढत आहे याच्या भीतीपोटी ईडीने जुने प्रकरण काढून या प्रकरणात सगळे खोटे नाटे आरोप करून राहुल गांधी, सोनिया गांधी व प्रियंका गांधी यांच्यावर खोटे आरोप करून ध्यान भटकवण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे व खोटे नाटे आरोप करून हे षडयंत्र रचलेलं आहे. याच्यात काही नाही. याचाच निषेध म्हणून आम्ही माननीय तहसीलदार साहेब व उपजिल्हाधिकारी कार्यालय कंधार यांना इथे निवेदन दिलेले आहे.
यानंतर आपली युवक काँग्रेसची नेमकी भूमिका काय राहणार?
आमची भूमिका हीच आहे की जनतेचे जे सामान्य प्रश्न आहेत, आज महागाई, बेरोजगारी, आज अमेरिकेने आपल्या 2 एप्रिल 2025 रोजी अमेरिकेने 26% टॅक्स लावलेला आहे. आज भारतावर एवढ्या प्रकारे टॅक्स लावल्याने याचे उत्तर भारत सरकारने देण्याचे सोडून याच्यापासून ध्यान भटकवण्यासाठी हे इतर मुद्दे काढलेले आहेत. आज सोन्याचे भाव 1 लाखावर गेलेले आहे. पेट्रोल डिझेल महाग झालेला आहे. गॅस सिलेंडरचे 50 रुपयाने रेट वाढलेले आहेत. हे प्रश्न जनतेच्या मूळ अडचणी सोडून हे डायव्हर्ट करण्यासाठी हे मुद्दे आहेत.
विजय असो.
राहुल गांधी साहब, तुम आगे बढ़ो.
मोदी सरकार मोदी सरकार मुर्दाबाद.
हाय हाय.
नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी मोदी सरकारचा निषेध असो.
मुर्दाबाद. मुर्दाबाद. असो.
मोदी सरकारचा
निषेध असो.